गेले अकरा दिवसापासून तुम्ही जे गप आहेत, वेळ आली तर ही जनता, हा समाज तुम्हाला सुद्धा गप केल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जे उपोषण चालू आहे त्या ठिकाणी वंजारी समाजातल्या सगळ्या आमदारांनी तिथं जावं, नसता सोमवारपासून तुमचे सुद्धा आता तुमच्याकडे सुद्धा बघण्याची वेळ
नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीडमध्ये आहे. बीडमध्ये बाळासाहेब सानप साहेब या ठिकाणी आलेले आहेत. हैदराबाद गॅजेटनुसार वंजारी समाजाला समाजाला देखील एस टीमधून आरक्षणाची मागणी जी आहे ते आता जोरदार लागली आहे आणि ह्यासाठी अकरा दिवसापासून जे तीन तरुण आहेत ते शेवगाव तालुक्यातील थातेवडगाव या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. त्याच अनुषंगाने उद्या रस्ता रोको देखील होणार आहे. बाळासाहेब सानप साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, कशा प्रकारे आयोजन असणार आहे?
आहे. थाटेवडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अकरा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. अकरा दिवस झालं आणि अकरा दिवसापासून सरकारने त्या ठिकाणी सरकारचा कोणताही प्रतिनिधी आला नाही. तहसीलदार असतील, प्रांत असतील, हे जातात, परंतु सरकार जे गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंटचा प्रतिनिधी म्हणून आजपर्यंत त्या ठिकाणी कुणी आलं नाही. आणि या सगळ्या गोष्टी बघून काल महिलांनी जलसमाधीचं एक आंदोलन केलं. शेकडो महिला तलावात उतरल्या, त्यांना कसतरी हातपाया पडून त्या तलावातून बाहेर काढलं. अडीच तीन तास त्या तलावात महिला होत्या. ही सगळी परिस्थिती बघून ते खऱ्या अर्थाने आंदोलन महिलांनी ताब्यात घेतलं आहे. आणि महिलांचं एकच म्हणणं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आता आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, वंजारी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि वंजारी समाजाचं एक वेगळं महामंडळ स्थापन झालं पाहिजे. या मागणीसाठी आज गेले अकरा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आणि उद्या उद्या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन, आम्ही जवळपास तीन चार हजार वंजारी समाजातल्या समाज सगळे समाजातले लोक होते, त्यांनी तो निर्णय घेतला की उद्याच्याला महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या तुम्ही ठिकाणी असाल, ज्या ज्या तुम्ही ठिकाणी असाल, वंजारी असाल तर रस्ता रोको कराल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या त्या ठिकाणी तुम्ही रस्ता रोको केला पाहिजे आणि आरक्षणाला सपोर्ट केला पाहिजे, जे उपोषण करते त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे. सरकारने जी डोळ्यावर पट्टी बांधली आणि कानाला चिकटपट्टी लावलेली आहे त्यांचे ते उघडण्यासाठी उद्याचं आंदोलन आपण राज्यभर जोरात करावं ही माझी विनंती आहे.
सानप साहेब, एकीकडे जर बघायचं झालं तर धनगर समाजाला देखील एस टी आरक्षणामधून मागणी करण्यासाठी दीपक बोराडे यांचं ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्यावेळेस त्या ठिकाणी बरेचसे नेते गेले, त्याचबरोबर pankajamunde देखील गेले होते, परंतु अकरा दिवस झाले वंजारी समाजाचं देखील उपोषण चालू, पण या ठिकाणी नेते येताना दिसत नाहीत.
नाही, काही नेते येऊन गेले. सगळ्यात अगोदर महाराष्ट्रामध्ये रत्नाकर गुट्टे जे गंगा गंगाखेडचे आमदार आहेत, त्यांनी स्वतःचा सपोर्ट म्हणून त्यांनी भाषण केलं, त्यांनी पत्र पाठवलं. काही आमदाराचे पत्र आलेत, परंतु काही आमदारांनी अजूनही डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. समाजातल्या आमदारांनी डोळ्यावर पट्टी बांधली, कानात ऐकू न आल्यासारखं व्हायला लागलं आहे. आणि वंजारी समाजाच्या ताकदीवर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी तुमच्यावर वंजारी समाजाच्या आमदारावर वेळ येते त्या त्यावेळी हा वंजारी समाज तुमच्यासाठी रस्त्यावरची लढाई लढतो.
आणि तो समाज आज एक तीन युवक तरुण थाटेवडगाव या ठिकाणी आमरण उपोषण करताय आणि वंजारी समाजाचा एकही पुढारी म्हणजे कुणी जात नाही, याचं दुर्दैव आहे. परंतु अशी जर वेळ आली तर समाज नक्कीच आपल्या समाजातल्या जे कोणी आमदार असतील त्यांना धडा शिकवल्यास राहणार नाही.
बरं, साधारणतः महाराष्ट्रभर तर चक्काजाम होणार आहे, परंतु किती ठिकाणी साधारणतः हे होणार आहे?
चौऱ्याऐंशी जागेवर महाराष्ट्रामध्ये चक्काजाम होतो, चौऱ्याऐंशी जागेवर जी माझ्याकडे आत्तापर्यंत नोंद झाली याची चौऱ्याऐंशी जागेवर, आणि त्याच्यापेक्षा वाढेल पण कमी नाही.
वंजारी समाजाचे सध्या सात आमदार आहेत. सात आमदारांपैकी फक्त रत्नाकर गुट्टे यांनीच पाठिंबा दिला.
नाही, अकरा बारा आमदार आहेत सगळे विधान परिषद आणि विधानसभा, ह्या सगळ्या आमदारला मी आपल्या माध्यमातून आवाहन करतोय, बाबा हो, तीन तरुण, तीन युवक, तीन तरुण आपल्या समाजाच्या काही प्रश्नासाठी लढतायत आणि त्या ठिकाणी तुम्ही जात नसाल तर समाज तुम्हाला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बरं, उद्या तर रस्ता रोको आहे, परंतु त्यानंतर देखील सरकारने जर नाही या मागण्या मान्य केल्या, त्याचबरोबर उपोषण देखील अकरा दिवसापासून चालू, पुढचं काय पाऊल असणार आहे?
नाही, आम्ही आता पुढचं पाऊल आता विचार केला आहे, बैठक घेतो मी थाटेवडगावला आणि बैठकीत निर्णय घेऊ. या ठिकाणी जमणार नसेल तर महाराष्ट्रामध्ये मंत्रालयाला सुद्धा आम्ही घेराव घालू, याच्यात कुठल्याही प्रकारचा डाऊट नाही.
बरं, आता दुसरा एक वेगळा प्रश्न आहे. या प्रामुख्याने धनगर समाज देखील एस टीमधून मागणी करतो, त्याचबरोबर बंजारा समाजाने आता वंजारी समाजात देखील मागणी आहे, परंतु या तीन वेगवेगळ्या जाती आरक्षणासाठी एस टीतून मागणी करता, एकत्र येऊन हा लढा लढायला पाहिजे काय?
लढू, वेळ आली तर आम्ही तिन्ही जाती लढू. तिन्ही जाती जर एकत्र आल्या तर महाराष्ट्रातलं राजकीय गणितसुद्धा बिघडू, राजकीय गणितसुद्धा बिघडू आम्ही. पण या तिन्ही जागी एकत्र, तिन्ही जाती एकत्र आणण्याचं आमचं काम चालू आहे. तिन्ही नेत्याशी आमची काही लोकांशी चर्चा झाली, परवा पुण्यातसुद्धा बैठक झाली आणि या तिन्ही जारी जागी जरी म्हणजे जाती एकत्र आल्या तर शंभर टक्के आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
बरं, शेवटचा प्रश्न आहे आता, उद्या जो रस्ता रोको आहे त्यासाठी एक वंजारी समाजाला काय आव्हान असणार आहे?
मी एकच आवाहन करेन समाज बांधवांना, वंजारी समाज बांधवांना, तुम्हाला कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असाल, भले दहा असो, पन्नास असो, वीस असो, शंभर असो, हजार असो, त्या त्या ठिकाणी आपण रस्ता रोको करायचा आहे, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांची संवाद साधला ते ओबीसी नेते बाळासाहेब सानप साहेब होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन तर होणारच आहे, परंतु हे होऊन सुद्धा जर सरकारनं आमच्या नाही मागण्या मान्य केल्या तर धनगर असेल, त्याचबरोबर बंजारा आणि वंजारी या तीन जाती मिळून देखील आम्ही एकत्र हा लढा लढू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उद्या आता चक्काजाम आंदोलनामध्ये किती वंजारी समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरतोय हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage dot com, Beed.